नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 10 जून वार मंगळवारला आलेली आहे vatpurnima आणि vatpurnima हा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय अत्यंत खास असतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वटसावित्रीचे व्रत या दिवशी केले जाते. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते, उपवास केला जातो. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटवृक्षाच्या सावलीत सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत आणले, त्याला पुनर्जीवन मिळवून दिले होते. या दिवसापासून वटवृक्षाची पूजा केली जाऊ लागली. वटवृक्षाच्या खोडामध्ये विष्णू, मुळांमध्ये ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिव विराजमान आहेत. त्याचबरोबर वडाच्या झाडांच्या बऱ्याचशा फांद्यांना पारंब्या असतात. याला सावित्री मातेचं स्वरूप मानलं गेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवी देवतांचे कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि मनातील इच्छा पूर्ण होत असतात. तसेच संतान प्राप्तीसाठी देखील अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी खास करून ही पूजा जी आहे तर ती केली जाते. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी पतीचं औक्षण आपण कसं करावं, कधी करावं, याविषयीची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण औक्षण करत असतो. औक्षणाचं ताट कसं तयार करावं, ताटामध्ये कोणत्या वस्तू असाव्यात, त्याचबरोबर औक्षणाचं ताट घेताना आपल्याला तांब्याचं तामण घ्यायचं आहे. पितळेचं किंवा स्टीलचं सुद्धा आपण घेऊ शकता, परंतु चुकूनही प्लास्टिकचं किंवा काचेचं घ्यायचं नाही. बऱ्याच वेळा प्लास्टिकचं डेकोरेटिव्ह ताट घेऊन पतीचं औक्षण केलं जातं, परंतु असं आपल्याला करायचं नाही. शक्य असल्यास तांब्याचंच ताट घ्यायचं आहे. यानंतर त्या ताटामध्ये आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा कणकेचा बनवला तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही आपल्या घरामध्ये पितळेचा किंवा जो तांब्याचा आहे किंवा आपण तुम्ही जो काही निरंजन घेणार असाल ती घेतली तरी सुद्धा चालेल. आता काही भागांमध्ये एक दिवा आणि 2 मुटके ताटामध्ये ठेवले जातात, तर काही भागांमध्ये 2 दिवे आणि त्यांच्या बाजूला 2 मुटके ठेवतात, तर काही भागांमध्ये मुटके नसतात, फक्त दिव्याने ओवाळणी औक्षण जे आहे तर ते केलं जातं.
तर आपल्या पद्धतीनुसार या वस्तू ताटामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. आता आपण जेव्हा हा दिवा कणकेचा तयार करतो तर त्यासोबतच आपल्याला मुटके जे आहेत तर ते सुद्धा बनवायचे आहे. आपल्याकडे जर कणकेचा दिवा करत नसतील मग तुम्ही जे निरंजन आहे तर ती ताटामध्ये ठेवत असतील तर आपल्याला निरंजन ताटामध्ये ठेवायचं आहे. दोन्हीपैकी कणकेचा दिवा किंवा निरंजन काहीही तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपल्याला दिव्यामध्ये तेलच घ्यायचं आहे, तूप चुकून सुद्धा घ्यायचं नाही. तूप जे आहे तर ते फक्त आपण जेव्हा देवांना ओवाळतो त्यावेळीच घेतलं जातं, त्यामुळे तूप चुकूनही घ्यायचं नाही. तेलाचाच वापर आपल्याला करायचा आहे दिव्यामध्ये. यानंतर कुंकू हे आदिशक्ती ऊर्जेचं प्रतीक आहे. यामध्ये सकारात्मक ऊर्जा असते आणि कुंकवाचा टीका लावल्याने आपल्या पतीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते, ऐश्वर्य येते. यानंतर घ्यायचं आहे ते म्हणजे अक्षदा. या अखंड अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहे. अक्षदा घेताना तांदूळ जे आहे तर ते तुटलेले किडलेले नसावे, अखंड तांदूळ घ्यायचे आहे. अक्षदा या संपन्नतेचं प्रतीक आहे. यानंतर सुपारी आणि सोने घ्यायचं आहे. सोन्याची एक वस्तू घ्यायची आहे, मग आपण कोणतीही वस्तू घेऊ शकता, जसं की सोन्याची रिंग, बोटातील रिंग असेल, सोन्याचं कानातलं असेल किंवा नाकातली चमकी घेतली तरी सुद्धा चालेल किंवा मंगळसूत्र एक दागिना तुम्ही कोणताही घेऊ शकता. यानंतर आपल्याला परंतु चुकूनही मंगळसूत्र जे आहे तर ते घेऊ नका, कारण मंगळसूत्रामध्ये काळे मणी असतात. आपल्या पतीचं औक्षण हे सोन्याप्रमाणे आपल्याला चमकावं म्हणून आपण सोनं घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे सुपारीप्रमाणे ते टणक बनावं, अविनाशी बनावं म्हणून सुपारी आहे तर ती औक्षणाच्या ताटामध्ये घेतली जाते. यानंतर कापूस घ्यायचा आहे. कापूस हा दीर्घायुष्यासाठी घेतला जातो आणि मिठाई घ्यायची आहे. कोणतंही औक्षण आहे तर ते मिठाईशिवाय अपूर्ण आहे. मिठाई आहे तर ती पती पत्नीमध्ये नात्यांमध्ये एक कायम गोडवा ठेवते, म्हणून आपल्याला पती पत्नीच्या नात्यामधला गोडवा जो आहे तर तो कायम टिकून राहावा यासाठी मिठाई सुद्धा घ्यायची आहे. आता या वस्तू ताटामध्ये आपल्याला कशा प्रकारे मांडायच्या आहे तर समोरच्या बाजूला दिवा ठेवायचा आहे. एक दिवा आपल्याकडे असेल एक दिवा ठेवायचा आहे. दोन दिव्याची पद्धत असेल दोन दिवे ठेवायचे आहे. त्याच्या दोन्ही बाजूला दोन मुटके ठेवायचे आहे. उजव्या बाजूला हळदी कुंकू सुपारी सोनं ठेवायचं आहे, डाव्या बाजूला मिठाई ठेवायची आहे आणि पाठीमागच्या बाजूला मध्यभागी आपल्याला अक्षदा ठेवायच्या आहे. आता औक्षण जे आहे तर ते आपल्याला कसं करायचं आहे, सर्वप्रथम एक पाट ठेवायचा आहे. त्या पाटाभोवती आपल्याला छानशी रांगोळी काढायची आहे. त्या पाटावरती पतीला बसायला सांगायचं आहे. दुसरं एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये आपल्या पतीचे पाय धुवायचे आहेत. ते पाय आपल्याला एका स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहे. यानंतर पतीच्या डोक्यावरती आपल्याला टोपी घालायला द्यायची आहे. यानंतर रुमाल असला तरी सुद्धा चालेल. पतीचं तोंड जे आहे तर पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावं. चुकून सुद्धा दक्षिण दिशेला तोंड करून औक्षण करू नका. पतीचं तोंड किंवा आपलं तोंड हे दक्षिण दिशेला येणार नाही याची आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे. यानंतर खुर्चीवरती किंवा सोफ्यावरती बसून सुद्धा औक्षण करायचं नाही, तर पाटावरती बसवायचं आहे. आता सर्वप्रथम पतीला कपाळावरती कुंकू लावायचं आहे. कुंकवाचा टीका लावताना खालून आपल्याला वरती लावायचा आहे, म्हणजे वरती आपल्याला ओढायचं आहे कुंकू. अक्षदा चिटकवायच्या आहे, टोकावरती अक्षदा टाकायच्या आहेत. यानंतर सोने सुपारी एकत्र घ्यायचं आहे. सर्वप्रथम पतीच्या कपाळावरती मध्यभागी आपल्याला सोनं आणि सुपारी जी आहे तर ती सुपारी टेकायची आहे. त्यानंतर उजव्या खांद्याला लावायची आहे आणि उजवीकडून डावीकडे ओवाळायचं आहे. परत ताटाला लावायचं आहे, पुन्हा डावीकडून उजवीकडे ओवाळायचं आहे आणि पुन्हा उजवीकडून डावीकडे, असं 3 वेळा आपल्याला सुपारी आणि सोनं जे आहे तर ते ओवाळून घ्यायचं आहे. सोनं सुपारीने आपण सेपरेट सुद्धा ओवाळू शकतो, म्हणजे एक वेळा सुपारीने ओवाळायचं, एक वेळा सोन्याने ओवाळायचं किंवा दोन्ही वस्तू एकत्र करून ओवाळलं तरी सुद्धा चालेल. आपण जेव्हा ह्या वस्तू कपाळावरती मध्यभागी लावतो त्यावेळी भगवान शिवशंकराच्या सात्विक लहरी पतीला प्राप्त होत असतात. यानंतर पतीच्या डोक्यावरती कापूस ठेवायचा आहे. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं म्हणून हा कापूस ठेवायचा आहे. कापूस ठेवताना आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर आता आपल्या पतीचं औक्षण करायचं आहे. औक्षणाच्या ताटामध्ये जर आपण मुटके ठेवले असतील तर औक्षणाचं ताट जे आहे तर ते पतीच्या हातामध्ये घ्यायचं आहे, चुकून खाली ठेवायचं नाही आणि 2 मुटके आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचे आहेत. पतीच्या डोक्याला, खांद्याला आणि गुडघ्याला त्या मुटक्यांचा स्पर्श करायचा आहे आणि यानंतर हे दोन्ही मुटके आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि पतीवरून आपल्याला 3 वेळा ओवाळून घ्यायचे आहे. पतीची नजर काढायची आहे आणि हे ओवाळताना इडापिडा टळू दे, बळीराजाचं राज्य येऊ दे असं म्हणत आपल्याला 3 वेळेला ही नजर काढायची आहे आणि यानंतर हे मुटके ताटामध्ये ठेवायचे आहेत. आणि जर आपल्याकडे मुटक्यांनी ओवाळण्याची पद्धत नसेल तर आपल्याला डायरेक्ट दिव्याने औक्षण करायचं आहे. मुटक्याने ओवाळणी पद्धत असेल तर अगोदर मुटक्याने ओवाळून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला दिव्याने औक्षण करायचं आहे. हे औक्षण सुद्धा 3 वेळा करायचं आहे. घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो तर त्याप्रमाणे आपल्याला त्या दिशेमध्ये हे औक्षण करायचं आहे. पतीच्या चेहऱ्यावरती दिव्याचा प्रकाश पडेल अशा पद्धतीने आपल्याला हे ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर पतीला मिठाई जी आहे तर ती आपण आपल्या हाताने भरवायची आहे. आपल्या पतीच्या पायावरती डोके टेकून आपल्याला त्यांना नमस्कार सुद्धा करायचा आहे, कारण याला सुद्धा एक विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. यामध्ये कोणताही कमीपणा नाही, तर आपल्या पतीच्या पायावरती आपल्याला डोकं टेकवायचं आहे आणि मनोभावे आपल्याला नमस्कार जो आहे तर तो करायचा आहे. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं अशी प्रार्थना जी आहे तर ती सुद्धा आपल्याला करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कणकेचा दिवा घेतलेला असेल, मुटके जे आहेत तर ते घेतलेले असतील, याचं परत काय करायचं तर हे आपल्याला परत औक्षण वगैरे झाल्यानंतर गाईला द्यायचे आहे. आता आपल्याला काही चुका ज्या आहेत तर त्या करायच्या नाही, जसं की अगोदर सांगितल्याप्रमाणे दक्षिण दिशेला तोंड करून हे औक्षण करू नका, खुर्चीवरती किंवा सोफ्यावरती बसून हे औक्षण जे आहे तर ते करू नका. औक्षण कधी करावं तर कधी करावं तर सकाळी उठून स्नान वगैरे झाल्यानंतर तुळशीची पूजा करून देवपूजा करून झाल्यानंतर हे औक्षण जे आहे तर ते करायचं आहे. पतीचं औक्षण करून झाल्यानंतर आपल्याला वटपौर्णिमेची जी पूजा आहे तर ती वडाच्या झाडाची पूजा सुद्धा आपल्याला करायची आहे. तर अशा प्रकारे पतीच्या दीर्घायुष्यासाठी, पतीच्या प्रगतीसाठी वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक सौभाग्यवतीने आपल्या पतीचं औक्षण जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. तर चला सांगितल्याप्रमाणे आवर्जून वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीचं औक्षण आवर्जून करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.